nagpurवरून हैदराबादकडे कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश तस्करीचा ट्रक पोलिसांनी पकडला. या कारवाईमुळे 8 गोवंश जनावरांना जीवनदान मिळालं, तर या कारवाईत 22 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई वडकी पोलिसांनी देवदरी घाटात केली.
मोहसिन खान, मुझफ्फर खान आणि अयान सय्यद, हमीद सय्यद अशी अटक करण्यात आलेल्या गोवंश तस्करांची नावे आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वडकी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीवरून वडकी पोलिसांनी देवदरी घाटात सापळा रचला आणि नाकाबंदी करून एका आयशर ट्रकला थांबवलं. तपासणी केली असता त्यामधून 8 गोवंशांची तस्करी होत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी 8 गोवंश आणि ट्रक असा एकूण 22 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर सदर जनावरे ही अब्दुल अझीज शेख यांची असल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. या प्रकरणी वडकी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय.